नमस्कार, गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमात मी निकिता लोकरे आपलं स्वागत करते. समाजाचा विकास आणि निसर्गाचं संवर्धन अशा ध्येयांना सर्वतोपरी ठेवणारे अनेक लोक आपल्या सभोवताली असतात, तर अनेक लोक आव्हानांवर मात करत आपल्या यशाचे शिखरं गाठत प्रेरणादायी ठरतात. गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण अशाच काही यशोगाथा पाहणार आहोत. चला तर पाहूयात आजच्या कार्यक्रमाची झलक. Yavatmal जिल्ह्यात सचिकित्सा मंडळाच्या माध्यमातून गरिबांना मदत, मंडळाचा शाहू फुले आंबेडकर पुरस्कारानं गौरव. बीड जिल्ह्यातल्या आष्टी इथल्या विद्यार्थिनीची परिश्रमाची पराकाष्ठा, राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा सर करत मिळवलं पोलीस उपनिरीक्षक पद. इंजिनियर तरुणांचा सिंधुदुर्ग जिल्ह्यात अभिनव प्रयोग, कोकोनट मास्टर उद्योगातून दररोज पाच हजार नारळांवर प्रक्रिया. बुलढाणा जिल्ह्यात भोकरगावच्या जिल्हा परिषदेच्या शाळेच्या विकासासाठी पुढे सरसावले शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि गावकरी, शाळेचा पुरस्कारानं सन्मान. आणि अकोला जिल्ह्यात चिमण्यांच्या जतन आणि संवर्धनासाठी कल्ले दाम्पत्य प्रयत्नशील, अंगणातच फुलवली चिमण्यांसाठी बाग. स्वतःचा विकास साधण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतो, मात्र समाजाला मदत करण्यासाठी गरिबांना मदत करणारे लोक खूप कमी पाहायला मिळतात. Yavatmal जिल्ह्यातले डॉक्टर प्रकाश नंदुरकर यांनी सचिकित्सा मंडळाच्या मदतीनं गरीब जनतेला आसरा दिला आहे. मोफत सामूहिक विवाह, मोफत भोजन यासारख्या उपक्रमांच्या माध्यमातून गरीब जनतेच्या मोठ्या समस्या अगदी सहज सोडवल्या जात आहेत. याच समाजकार्याची पोचपावती म्हणून या मंडळाला शाहू फुले आंबेडकर पुरस्कारानं गौरवण्यात आलं आहे. जाणून घेऊयात या कार्याबद्दल.
माणूस हा समाजशील प्राणी, याचाच अर्थ आपण एकमेकांसाठी काही करणं अध्याहृतच. मात्र सध्याच्या धावपळीच्या व्यावहारिक युगात या समाजभानाची गरज तीव्रतेनं जाणवते. अशात निस्वार्थ भावनेनं सेवाकार्यात स्वतःला झोकून देणाऱ्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच. यापैकी एक आहेत Yavatmal इथले प्राचार्य डॉक्टर प्रकाश नंदुरकर.
सच्चिकित्सा मंडळाचे ते सचिव असून या संस्थेमार्फत विविध उपक्रम राबवले जातात. पालकांना आर्थिक ओझ्याखाली दडपून टाकण्यास सध्याचे विवाह सोहळे अग्रक्रमावर आहेत. अशा पालकांना दिलासा देणारा एक स्तुत्य उपक्रम डॉक्टर प्रकाश नंदुरकर यांनी सुरू केला, तो म्हणजे सामूहिक विवाह मेळावा. तब्बल एकोणतीस वर्ष हा उपक्रम राबवला जातोय. विशेष म्हणजे यामध्ये सहभागी नवरी नवरदेवाकडून कोणतंही शुल्क आकारलं जात नाही. उलट लग्न अतिशय थाटामाटात लावून दिलं जातं. सोबतच नवरा नवरीला मंगळसूत्र तसंच गृहोपयोगी वस्तू भेट दिल्या जातात. हा विवाह मेळावा सर्वधर्मीय असतो. सरत्या वर्षात या मेळाव्यामध्ये तब्बल एकशे एक जोडप्यांचा विवाह अतिशय उत्साहात संपन्न झाला.
मला आई वडील नाही आहे. माझं लग्न करासाठी कोणीच नव्हते. मीनं म्हणून मेळाव्यात लग्न केलं. माझं खूप चांगलं झालं.
या मेळाव्यामध्ये आम्हाला कोणत्याही प्रकारचा खर्च आला नाही आणि या मेळाव्यामध्ये खूप चांगलं आमचं थाटामाटाने आणि खूप आनंदाने आमचं लग्न झालं आणि माझ्या आईचा जो खर्च होता तो त्या मार्फत वाचला.
या कार्यासोबतच Yavatmal येथील शासकीय रुग्णालयात भरती असलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांना दररोज संध्याकाळी नियमितपणे जेवण दिलं जातं. Yavatmal चं वसंतराव शासकीय रुग्णालय सर्वदूर प्रसिद्ध आहे, त्यामुळे येथे दूरदूरून रुग्ण येत असतात. सर्वसामान्य परिस्थितीतील रुग्णांच्या अनेक नातेवाईकांची जेवणाची परवड होत असते. ही बाब लक्षात घेऊन नारायण सेवा नावानं डॉक्टर प्रकाश नंदुरकर यांनी दररोज सायंकाळी पन्नास व्यक्तींना मोफत जेवण देणं सुरू केलं.
भारतामध्ये सर्वधर्मीय सामूहिक विवाह म्हणजे एका मांडवामध्ये विविध जातीचे, विविध धर्माचे लोक एकत्र आणून त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे विवाह करणे, याची सुरुवात आम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये केली आणि आजतागायत म्हणजे गेल्या एकोणतीस वर्ष, यावर्षी आता ती तिसावा तिसावं वर्ष आहे. गेल्या तीस वर्षापासनं ही सेवा आम्ही अखंडपणे सुरू करत आहे आणि यामध्ये आज आजपर्यंत जवळपास दोन हजारापेक्षा जास्त ज्या मुली आहेत त्यांचं कन्यादान करण्याचं भाग्य मला मिळालं.
संस्थेचं हे कार्य पाहता सच्चिकित्सा मंडळाची महाराष्ट्र शासनानं दखल घेतली आणि यावर्षीचा शाहू फुले आंबेडकर हा पुरस्कार संस्थेला मिळाला आहे. हा पुरस्कार साडेसात लाख रुपयांचा आहे. या पुरस्कारानं केवळ सच्चिकित्सा मंडळाचाच गौरव झाला नसून असं काम करण्याची प्रेरणा उभारी अनेकांना नक्कीच मिळाली असेल. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, Yavatmal.
जिद्द, चिकाटी आणि परिश्रमाच्या जोरावर आपण काही करू शकतो याचं उत्तम उदाहरण ठरले आहेत बीड जिल्ह्यातल्या आष्टी इथल्या उजमा शेख. वडिलांचं छत्र हरपलेलं असताना आणि घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची असताना त्यांनी राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत उत्तम कामगिरी केली आणि पोलीस उपनिरीक्षक पद मिळवलं. जाणून घेऊयात विद्यार्थ्यांपुढे अत्यंत कठोर परिश्रमाचं उदाहरण उभं करणाऱ्या उजमा शेख यांची कहाणी.
बीड जिल्ह्यातील आष्टी येथील उझमा सलीम शेख हिने हलाखीच्या परिस्थितीत शिक्षण पूर्ण करून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची पोलीस उपनिरीक्षक पदाची परीक्षा दिली आणि त्यात उत्तुंग यश मिळवलं. पदवी शिक्षण घेत असताना तिला पोलीस अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन मिळाले. घरी अभ्यास करून तिने पूर्व परीक्षा दिली. त्यानंतर मुख्य परीक्षेसाठी ती पुण्याला गेली. कोरोनाच्या काळात घरातील बाथरूममध्ये बसून तिने अभ्यास केला.
अ, घरची परिस्थिती सर हलाखीची होती, त्यामुळं पहिल्यापासूनच मनात विचार यायचे की आपल्याला ही परिस्थिती बदलायची आहे आणि त्यातच मला पोलीस खात्यात येण्याची पण आवड होती. पण तिथपर्यंत पोहोचायचं कसं, एक्झाम कशा द्यायची यासाठी मार्गदर्शन करणारं मला कोणी नव्हतं. मी सेकंड इयरला सेकंड इयरला आले तेव्हा एका पी एस आय सरांशी माझा परिचय आला आणि मला एम पी एस सी करण्याचा मार्ग सुचला आणि तिथून पुढे मला माझ्या कॉलेजमधल्या सरांनी मार्गदर्शन केलं आणि माझ्या एम पी एस सीच्या प्रवासाला सुरुवात झाली. आपण ग्रामीण भागातून येतो किंवा आपण गरिबाची मुलं आहेत, आपल्याला सगळ्या गोष्टी वेळेवर मिळत नाही, या सगळ्या गोष्टींचा बाव करण्यापेक्षा आहे ना आपल्या अभ्यासावर लक्ष दिलं पाहिजे. आपण जेवढ्या मेहनतीनं जिद्दीनं अभ्यास करू तेवढंच यश आपल्याला लवकर मिळेल. प्रत्येकाला एवढंच सांगेल की आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करा, त्यांच्या कष्टापेक्षा जास्त मोटिवेशन दुसरं आपल्याला कोणतंच असू शकत नाही.
उझमाचं बारावीपासूनच पी एस आय व्हायचं स्वप्न होतं. यासाठी तिला आई आणि मावशीने आर्थिक मदत केली. उझमाची आई ही आष्टी इथल्या कन्याशाळेमध्ये शालेय पोषण आहाराचा भात शिजवण्याचे काम करते. उझमाचे यश हे सत्तावीस वर्षातील पहिला आनंद असल्याची प्रतिक्रिया तिच्या आईने दिली आहे.
म्हणजे माझ्या जीवनाची मोठी खुशी आहे सर, हे सगळ्यात मोठा आनंद झालेला आहे मला. सत्तावीस वर्षातला पहिला आनंद आहे माझा. त्याची इच्छा होती उजमाची शिकायची, त्याच्यामुळं मी मागं सरले नाही. ती मला म्हणली मम्मी मला अभ्यास करायचा आणि हे अभ्यास पुण्याला असतो, तर पण पैशासाठी मग काय करते. मी म्हणलं तू काय काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
घरामध्ये शिक्षणाची सोय नसताना बाथरूममध्ये सोळा सोळा तास अभ्यास करून उझमाने यश मिळवलं आहे. तिचा हा संघर्षाचा प्रवास इतर मुलींना प्रेरणादायी ठरण्यास नक्कीच मदत करेल. दूरदर्शन बातम्यांसाठी मनोज कुमार सातपुते, बीड.
मंडळी, कार्यक्रमात वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची.
भारताच्या पोलिओवर विजयाची कहाणी सुवर्णाक्षरांनी लिहिली जाईल, पण ही जिंकलेली लढाई कायम राखण्यासाठी आपण आपले प्रयत्न सुरूच ठेवायला हवेत, जोपर्यंत जगातून पोलिओचा धोका संपूर्णपणे टळत नाही. धोका अजूनही आहे, खबरदार. म्हणूनच पोलिओचा डोस पाजा वारंवार, दोन थेंब दरवेळी. पोलिओवर विजय सुनिश्चित प्रत्येक वेळी.
तुमच्या आमच्या अर्थकारणाचा अर्थ बंदा रुपया. अर्थकारणाचा अर्थपूर्ण अनुभव बंदा रुपया. प्रसारण सोमवार मंगळवार सकाळी नऊ वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर. बंदा रुपया.
चला पर्यटनाला प्रसारण दर सोमवारी रात्री आठ वाजता आणि पुनः प्रसारण बुधवारी सकाळी साडेदहा वाजता आणि दुपारी दोन वाजता.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्याची तरुण पिढी आपल्यातील गुण आणि कौशल्यांचा उपयोग करून अभिनव प्रयोग करताना पाहायला मिळते. असाच प्रयोग केला आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या तुषार चव्हाण आणि धनंजय राणे या इंजिनियर तरुणांनी. कोकणात मोठ्या प्रमाणात उपलब्ध असणाऱ्या नारळाचा सर्वांगीण फायदा लक्षात घेऊन त्यांनी कोकोनट मास्टर हा उद्योग सुरू केला आहे. दररोज सुमारे पाच हजार नारळांवर प्रयोग करणारा हा उद्योग युवा पिढीच्या उद्यमशीलतेचा उदाहरण ठरला आहे. जाणून घेऊयात याबाबतचा हा वृत्तांत.
कोकणात नारळाचं उत्पन्न मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. कोकणी माणूस नारळाचा उपयोग प्रामुख्यानं जेवणामध्ये वापरण्यासाठी करतो. या नारळापासून बनवणारे पदार्थ आणि मूल्यवर्धित उत्पादनं तयार करण्याचा कारखाना सिंधुदुर्गमधल्या पेंडूर इथं या दोन तरुणांनी उभारला आहे. हे दोन्ही तरुण स्वतः इंजिनियर असून गावातच त्यांनी आपला व्यवसाय उभारला आहे आणि या उद्योगात परिसरातल्या लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे.
सिंधुदुर्गातला नारळ हा चवीसाठी उत्तम आहे. सो आम्ही प्रोसेसिंग करणारे स्पेशली सिंधुदुर्गातला म्हणजे मालवणी नारळ हा कन्सिडर केला की ह्याच नारळापासून आपल्याला प्रोडक्ट बनवायचे आहे. तर आपण त्यामध्ये खोबरा वाटी, खोबरा किस, खोबरेल तेल हे मेन प्रोडक्ट आहेत आपले, जे आपण खो ह्या नारळापासून आपण बनवतो. नारळ प्रिक्युअर किंवा परचेस करताना आपण सिंधुदुर्ग, देवगडपासून बांदा, गोवा ह्या पट्ट्यातला नारळ परचेस करतो. मो मोठ्या प्रमाणात नारळ परचेस करतो. कोणी बागा बागायतदाराला आपल्याकडे नारळ जर सेल करायचं असेल आपल्याकडे तरी आपण ते कॉन्टॅक्ट करू शकता, ते आपल्याला नारळ देऊ शकतात. नारळ आम्हाला जवळजवळ जवळ दोन ते तीन टन हा दिवसाला नारळ लागतो, म्हणजे पाच एक हजार नारळ आपल्याला दिवसाला लागतात आणि ही आमची सध्याची कॅपॅसिटी आहे. फ्युचर प्लॅन म्हणाल तर आप आम्हाला जवळजवळ दहा हजार नारळ हे दिवसाला प्रोसेस करायचे आहेत आणि त्यापासून बनणारी बाय प्रोडक्ट, नारळ हे फळ फळ म्हणून एक आहेच जो प्रोडक्ट मिळू शकतो. त्याच्यानंतर करवंटी आहे, काता आहे किंवा नारळाचं पाणी आहे, हे प्रोडक्ट जे आहे त्याच्यामध्ये आम्हाला व्हॅल्यू ॲडिशन करायचं करायचं आहे. नारळाला आपण कल्पतरू म्हणतो, त्याचप्रमाणे जेवढे नारळाचे प्रोडक्ट निघू शकतात, काता जे आता मी सांगितलं असं ते प्रोडक्ट आम्हाला ॲड करायचे आहे, जेणेकरून जे प्रोडक्शन निघतं त्याच्यामुळे व्हॅल्यू ॲडेड होऊन प्रॉफिटमध्ये वाढ होऊ शकते किंवा बाकीच्यांना जिथून जे प्रॉफिट मिळतं त्यामध्ये रोजगार वाढू शकतो. जवळपासचे लोकल एम्प्लॉ माणसं आहेत ते आम्ही रोजगार त्यांना प्रोव्हाइड करू शकतो.
कोकोनट मास्टर हा व्यवसाय सुरू करण्यापूर्वी धनंजय आणि तुषार यांनी कर्नाटक आणि केरळ इथं प्रशिक्षण घेतलं होतं. आपल्या अभियांत्रिकी कौशल्याचा उपयोग करून या व्यवसायासाठी लागणाऱ्या मशिनरी त्यांनी स्वतः विकसित केल्या होत्या. त्यांनी बनवलेल्या मालवणी खोबरं या ब्रँडला सर्वत्र विशेष मागणी आहे. या उद्योगात वार्षिक एक कोटीपर्यंतची आर्थिक उलाढाल होत आहे.
कोकणात जरी आपले जास्त प्रमाणात आपल्याकडे नारळ असले तरी नारळ प्रक्रिया उद्योग नाही आहे. त्यासाठी मी आणि माझा मित्र धनंजय आम्ही दोघांनी मिळून नारळामध्ये प्रक्रिया सुरू सुरू करायला घेतली. तर नारळापासून आम्ही सुकं खोबरं, खोबरा वाटी, खोबरा किस, खोबरं तेल असे विविध प्रोडक्ट बनवायला घेतले. हळूहळू हे प्रोडक्ट बनवून पुढे आम्ही हँडीक्राफ्ट्समध्ये जसे आणि काथ्यामध्ये जसे पायपुसणं म्हणा, हे सगळे प्रोडक्ट्स हळूहळू आम्ही बनवायला घेतले. तर कोकोनट मास्टर म्हणून आमचा ब्रँड आहे आणि आम्ही हे अंडर कोकोनट मास्टर ब्रँड हे सगळे विविध प्रोडक्ट्स बनवतो.
नारळापासून मूल्यवर्धित उत्पादनं घेतल्यानंतर शिल्लक राहिलेल्या करवंट्यापासून या ठिकाणी आता शोभेच्या वस्तू बनवणं सुरू झालं आहे. लवकरच काथ्यापासून बनवली जाणारी उत्पादनं सुरू करण्याचा त्यांचा निर्धार आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी विजय गावकर, सिंधुदुर्ग.
शाळा विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. हीच बाब लक्षात घेऊन बुलढाणा जिल्ह्यातल्या भोकर गावातल्या विद्यार्थ्यांनी, पालकांनी, शिक्षकांनी तसंच गावकऱ्यांनी मिळून जिल्हा परिषदेच्या शाळेचा विकास साधला आहे. तर एक तास शाळेसाठी असा उपक्रम राबवत शाळेतल्या आजी माजी विद्यार्थ्यांनीही शाळेच्या विकासाला हातभार लावला. याच कामाची पोचपावती म्हणजे या शाळेला गौरवण्यातही आला आहे. जाणून घेऊयात याबाबतचा हा वृत्तांत.
ही आहे बुलढाणा जिल्ह्यातल्या चिखली तालुक्यातील भोकर गावातील जिल्हा परिषदेची शाळा. पहिली ते आठवी पर्यंत ही शाळा आहे. गावात बहुतांश आदिवासी समाज राहतो. शाळेची इमारत तशी जुनीच. शाळेच्या या दयनीय अवस्थेमुळे पालकांनी आपले पाल्य हे आजूबाजूच्या शाळेत शिकवायला सुरुवात केली. मात्र शिक्षकांनी मनावर घेतलं आणि दोन वर्षात शाळेचं रुपडंच पालटलं.
माझी नियुक्ती दोन हजार एकवीसला या शाळेवर झाली. त्यावेळेस आलो त्यावेळेस शाळेची प परिस्थिती पाहिजे तशी चांगली नव्हती. पालकांमध्ये ती जनजागृती झाल्यामुळे काय झालं की ज्यावेळेस आलो त्यावेळेस एकशे सत्तर पट होता, आज रोजी तो दोनशे त्र्याहत्तर पोहोचलेला आहे आणि सगळे मुलं आज रोजी आमच्या शाळेत पूर्णपणे शिकतायत. यावर्षीचा पहिला वर्गाचा पट जवळपास बेचाळीस मुलं आमच्या या शाळेत दाखल झालेले आहेत.
दोन वर्षाच्या काळात विविध उपक्रम या शाळेत राबवले गेले. परसबाग, उन्हाळी वर्गांचं आयोजन, इमानदार पेटी अशा अनेक उपक्रमांतून शाळेने दोन वर्षात कात टाकली.
एक रुपया एक दिवस अशी लोकवर्गणी जमवून शाळेच्या कामांसाठी आर्थिक मदतही मिळू लागली.
माझ्या शाळेतल्या भिंती खूप बोलक्या आणि खूप सुंदर आहेत. तर मी मधली सुट्टी झाली तर आम्ही सगळे त्या भिंती वाचतो आणि त्याच्या त्या भिंती वाचल्यानंतर आमच्या ज्ञानात खूप सारा भर पडतो. आम्ही आम्ही को कोणा न सांगता स्वतः कचरा वेचून घेतो, कारण की आमची शाळा खूप सुंदर आहे. आमची शाळा आम्हाला खूप आवडते.
शाळेतील शिक्षकांची मेहनत, जिद्द आणि विद्यार्थ्यांचे त्याचबरोबर पालकांचे सहकार्य, सहभाग यातूनच शाळेला पुरस्कार मिळाला. ती या सर्वांच्या मेहनतीची पावतीच आहे. शाळेतील शिक्षक आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून विद्यार्थ्यांना शिक्षण देत आहेत, तर विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडावी यासाठी शाळेच्या भिंतीही बोलक्या केल्या आहेत. शिक्षक आणि विद्यार्थ्यांची जिद्द पाहून गावकऱ्यांनीही त्यांना सहकार्य केलंय आणि गावातील सर्व माजी विद्यार्थ्यांनी देखील एकत्र येत एक तास शाळेसाठी हा उपक्रम राबवायला सुरुवात केली आहे.
ज्यांना शाळेची खूप आवड आहे त्यांचा ग्रुप तयार करून त्यांना स सांगितले की आपल्याला दररोज एकाला का होईना आपला स्वतःचा वेळ एक तास हा शाळेसाठी द्यायचा आहे. त्यांनी ते ठरवलं व दररोज एक माजी विद्यार्थी शाळेसाठी आपला एक तास शाळेसाठी देते आणि शाळेमध्ये येतात आणि बघतात, शिक्षकांना विचारतात, काही अडचणी असेल तर आम्ही तुमच्या काही दूर करू शकतो का? जर काही आमची मदत लागली तुम्हाला तर आमच्याकडून कधीही तुम्हाला आम्ही आम्हाला आवाज द्या, आम्ही ताबडतोब हजर होऊ. आमच्याकडून जर काही मदत हवी असेल, श्रमदान करायचं असेल तर ते आम्ही स्वइच्छेने करू.
शिक्षक, विद्यार्थी किंवा पालक यांच्या उदासीनतेमुळे अनेक मराठी शाळा आता बंद पडतायत, त्यांचा दर्जा खालावत चाललाय. मात्र शिक्षक आणि पालकांनी मनावर घेतलं तर नक्कीच एखाद्या खाजगी शाळेलाही लाजवतील अशा जिल्हा परिषदेच्या शाळा होऊ शकतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही शाळा. दूरदर्शन बातम्यांसाठी युवराज वाघ, बुलढाणा.
मंडळी, कार्यक्रमात वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची.
राष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
हा पराठा सुद्धा ऑलमोस्ट रेडी झालेला आहे.
मना मनाला घाली साद, कशी कोठुनी चव सापडे, ओठांवरती येते दाद, जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवारी आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी चार वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात.
प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनःप्रसारण रात्री अकरा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. लहानपणी गावाकडे चिमण्यांच्या किलबिलाटाने उठायला व्हायचं, मात्र आता लहानपणासारख्याच त्या चिमण्याही नामशेष होत आहेत. मात्र याच चिमण्यांचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी काही पशुमित्र प्रयत्न करत असतात. असाच प्रयत्न केला आहे अकोला जिल्ह्यातले दाम्पत्य सुनीता आणि सुनील कल्ले यांनी. त्यांनी आपल्या अंगणात चिमण्यांची बाग फुलवली आहे. जाणून घेऊयात गेल्या पंधरा वर्षांपासून पर्यावरणाचं संतुलन साधणाऱ्या या उपक्रमाबाबत.
निसर्गाच्या लहरीपणामुळे चिमण्यांच्या अनेक प्रजाती नामशेष होण्याच्या मार्गावर असताना अकोला इथल्या कल्ले परिवारानं घराच्या अंगणात चिमण्यांसाठी बाग तयार केली. मागील पंधरा वर्षांपासून दररोज हजारो चिमण्या, मुनिया, बुलबुल, सुगरण यासारख्या पक्ष्यांची दाणापाण्याची सोय केल्यामुळे पक्ष्यांचा किलबिलाट परत वाढलाय. बागेमध्ये अन्नपाण्याची सोय झाल्यामुळे हजारो चिमण्या बागेत दिवसभर मुक्तपणे संचार करतात आणि रात्र झाली की आपापल्या घरट्यात परत जातात. हा नित्यक्रम झालाय. शहरातही अनेक ठिकाणी पक्ष्यांसाठी जलपात्र लावली जातात, मात्र त्याकडे फारसं लक्ष न दिल्यामुळे जलपात्र झाडाला टांगून सुद्धा पक्ष्यांसाठी त्यामध्ये पाणीच नसल्यामुळे पक्ष्यांचा भ्रमनिरास होतो. मात्र सुनील कल्ले यांच्या परिवाराकडून रोज न चुकता पक्ष्यांसाठी अन्न आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली जाते. त्यासाठी रोज त्यांना दहा ते पंधरा किलो धान्य लागतं.
आमच्याकडे खूप टेरेसवर मिस्टरांनी छोटं गार्डन तयार केलं अंगणामध्ये आणि समोरच्या एका छोट्याशा गार्डनामध्ये आम्ही त्यांची सोय करतो. त्यांना दाणे टाकतो, पाण्याची व्यवस्था करतो आणि आम्ही खूप फळांची आणि फुलांची झाडं त्यांच्यासाठी स्पेशल लावली. पक्षी येतात, अंजीर खातात, डाळिंब खातात, पेरू खातात, फुलातील मकरंद घेतात आणि आंघोळ करतात, मनसोक्त खातात आणि आपापल्या जागी ते जातात. माझी तुम्हाला सगळ्यांना प्रार्थना आहे की तुम्ही सुद्धा पक्षी संवर्धनासाठी छोटं मोठं कार्य करावं आपापल्या, जेणेकरून तुम्हाला ते शक्य होईल अशा प्रमाणामध्ये तुम्ही ते काम करा आणि आपलं पशुसंवर्धनाचं काम हे निश्चितपणे पुढे जाईल आणि पुढच्या पिढीला पक्षी कोण हे दाखवण्याची पाळी येणार नाही.
पक्ष्यांसाठी कुठेही धान्य टाकताना ते नेहमी मातीवर किंवा प्लास्टिकच्या पात्रात टाकावं, कारण घरांच्या छतावर किंवा सिमेंटच्या भिंतीवर टाकलेलं धान्य खाताना पक्ष्यांची चोच तुटण्याची भीती अधिक असते. कडक ठिकाणी टाकलेले दाणे खाताना पक्ष्यांची चोच तुटून रक्तस्राव झाल्यामुळे अनेक पक्ष्यांना आपला जीव गमवावा लागतो. यामुळे पक्ष्यांसाठी धान्य टाकताना ते मातीवर किंवा नरम जागेतच टाकावं असं आवाहन सुनील कल्ले प्रत्येकालाच करतात.
मी यांना कुटुंब समजतो आणि कुटुंब समजल्यामुळे मी यांना जसं कुटुंबाला वागवतो तसंच या पक्ष्यांना पण मी वागवतो, पशुपक्ष्यांना.
कारण की यांचं देखभाल करणारं कोणी नसते, हे मुके जनावर असतात, यांना सांगता येत नाही यांना भूक लागली, तहान लागली किंवा इजा झाली, तर त्यासाठी मी माझं कुटुंब समजून यांना हे मागील सोळा सतरा वर्षापासून करीत आहोत. सकाळी मी एकदम सहा वाजता त्यांना धान्य टाकतो. माझ्या घरी हजारो लाखो पक्ष्याची शाळा भरते, त्यामुळे मला लहानपण आठवते की बा लहानपणी खूप पक्षी, खूप प्राणी आपण पाहत होतो, पण आज ते लुप्त होत चालले दिवसेंदिवस, ते आता पाहायला मिळत नाही. म्हणून मी यांना जास्तीत जास्त पक्षी शहरामध्ये राहिले पाहिजे, यासाठी सर्वांनी थोडंफार दाना पाणी दररोज ठेवायला पाहिजे आणि जास्तीत जास्त चिमण्या वाढल्या पाहिजे, पक्षी वाढले पाहिजे, निसर्गरम्य झालं पाहिजे, याची काळजी घ्यायला पाहिजे.
आज अनेक पक्षी नामशेष होण्याच्या मार्गावर असताना चिऊताईंचा किलबिलाट जिवंत ठेवण्यासाठी नागरिकांनी अशा प्रकारच्या चिमणी बागांची निर्मिती आपल्या घराच्या परिसरात किंवा छतावर केल्यास चिमण्यांचा किलबिलाट नामशेष होणार नाही हे निश्चित. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.
मंडळी, कार्यक्रमाच्या आजच्या भागात इथेच थांबूया. गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमाचे सर्व भाग तुम्ही डी डी सह्याद्री न्यूज या यूट्यूब वाहिनीवर पाहू शकता. तेव्हा पुन्हा भेटूयात पुढील भागात याच वेळी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.